डोंबिवली पूर्वेकडील एमआयडीसी विको नाका, उस्मा पेट्रोल पंप व आजूबाजूकडील परिसरामध्ये सोमवारी 19 मे रोजी सायंकाळी 5:30-6च्या दरम्यान गॅसचा वास पसरला होता. मिलापनगरमधील डॉक्टर राजन माने हे त्या परिसरातून जात असताना त्यांना हा तीव्र वास जाणवलाय. त्यांनी ही बाब मानपाडा पोलिसांना कळवली आहे. तर तीव्र गॅस परिसरात पसरण्याबाबत अनेक नागरिकांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी म्हणजे 7 एप्रिल रोजी वाहनांवर, लोकांच्या कपड्यांवर काळसर ठिपके डाग पडल्याची विचित्र घटना एमआयडीसी परिसरामध्ये घडली होती. नागरिकांनी ही बाब प्रदूषण नियंत्रण मंडळाला कळवल्यानंतर त्यांनी या घटनेची परिसरात फिरून चौकशी केली. प्रदूषण नियंत्रण मंडळाने याचे काही नमुने घेऊन प्रयोगशाळेत तपासणीसाठी देखील पाठवले होते. मात्र सोमवारी 19 मे रोजी सायंकाळी परिसरामध्ये तीव्र गॅस पसरण्याची जी घटना घडली आहे त्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.